नमस्कार अँड हॅलो, मी स्वाती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या या चॅनलवर. अगदी काही दिवसच राहिले आहेत नवीन वर्षाचे आगमन व्हायला आणि 2025ला गुड बाय करण्यासाठी. 2025 हे वर्ष अतिशय लर्निंग वर्ष होतं माझ्यासाठी वैयक्तिक आणि नक्की तुम्हा सर्वांसाठीही असणार आहे. खूप नवनवीन लाईफच्या इन्साईट अनुभव करता आला या वर्षामध्ये. याच लर्निंग आणि इन्साईट मी तुम्हा सर्वांसाठी 21 दिवसाच्या सिरीज फॉर्ममध्ये घेऊन येत आहे. या वर्षाला बाय करण्यापूर्वी हे वर्ष किती महत्त्वाचं होतं त्यासाठी त्याला ग्रॅटिट्यूड देणार आहोत. त्याचबरोबर ज्या मिस्टेक झाल्या, ज्या निगेटिव्ह वाईब्स, इमोशन्स संपूर्ण वर्ष कॅरी केल्या गेल्या, त्या सर्वांना रिलीज करण्याची हीच ती वेळ आहे, हीच क्लेन्झिंगची वेळ आहे. 2026 या वर्षाची सुरुवात आपण अतिशय पॉझिटिव्ह विचारांनी, व्हायब्रंट एनर्जीने आणि नवीन ध्येयाने करणार आहोत. हेल्दी ग्रोथ माइंडसेटने आपल्याला नवीन वर्षाचं welcome करायचं आहे. आपल्या 21 दिवसाच्या लर्निंग सिरीजमधली पहिली लर्निंग आहे Everything is mirroring. म्हणजे प्रत्येक जी गोष्ट बाहेर आहे तीच आत आहे आणि जे काही आत आहे तेच बाहेर आहे. या पॉवरफुल लर्निंगचा आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचा रोल आहे, कारण आयुष्य खूप सिम्पल आहे. जे आपण देतो तेच मिळवतो. या जगात आपण मिररिंग करत असतो आणि तेही सतत. जसे आपण विचार करतो, बोलतो, वागतो, तसेच लोक, घटना, परिस्थिती आपण आपल्या आयुष्यात अनुभव घेत असतो, अट्रॅक्ट करत असतो. म्हणजे जे पण आपण स्वतःसाठी विचार करत असतो ते सत्य आपण आपल्यासाठी घडवत असतो, बनवत असतो. आपणच जबाबदार आहोत जे काही आपल्या आयुष्यात सध्या चालू आहे त्या सर्व परिस्थितींसाठी, व्यक्तींसाठी. त्यासाठी ते फक्त चांगलं असो मग वाईट असो, प्रत्येक आपला विचार आपले भविष्य घडवत असतो. आपले अनुभव हे आपले विचार आणि भावनांमधूनच तर उत्पन्न होत असतात. म्हणूनच आपण काय विचार करतो, कोणते शब्द वापरतो याबद्दल सतत जागरूक, माइंडफुल असणं खूप गरजेचं आहे. आपणच सिच्युएशन क्रिएट करत असतो, त्याला पॉवर देत असतो, आपलं फ्रस्ट्रेशन, राग काढतो दुसऱ्यांना ब्लेम देऊन. खरं तर कोणतीही व्यक्ती, जागा किंवा गोष्ट आपल्या आयुष्यातील घटनांना पॉवर देऊ शकत नाही जोपर्यंत आपण त्यांना तशी परमिशन देत नाही. जर ते कोण असेल जे आपलं आयुष्य घडवतो तो तो फक्त आणि फक्त आपण आणि आपले विचार, माइंड. ज्या वेळेत आपण आपल्या मनात शांतता, बॅलन्स, हार्मनी क्रिएट करतो, तेच आपल्याला आपल्या आयुष्यात देखील पाहायला मिळतं. ज्या गोष्टींवर आपण विश्वास ठेवू तेच सत्य आपल्यासाठी बनत असतं आणि युनिवर्स पूर्णपणे त्यासाठी आपल्याला सपोर्ट करत असतो, कारण तो जज करत नाही किंवा क्रिटिसाइज करत नाही. त्याचं काम फक्त जे आपण मागू त्याला तथास्तु करणं, त्याला बरोबर करणं एवढंच आहे. यावर्षी काही बरोबर किंवा चुकीच्या गोष्टी आपण मागितल्या असतील, त्या सर्वांची जबाबदारी घेऊन त्यांना let go करा आणि जे विचार आपल्या भविष्यासाठी हेल्पफुल आहेत अशाच विचारांची जोपासना करा. शेवटी जो बिलीफ आपण आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये पेरू तोच उगवणार आहे. इतरांना तुमच्या आयुष्यात घडणाऱ्या गोष्टींसाठी दोष देण्यापेक्षा प्रत्येक दिवशी बोला की माझ्या आयुष्यात येणारी प्रत्येक व्यक्ती माझ्यासाठी हेल्पफुल आहे, केअरिंग आहे, अंडरस्टँडिंग आहे. ही अफर्मेशन तुम्ही असं मंद दिवसभर बोलत राहा, त्याने तुम्हाला इमिजिएट शिफ्ट मिळेल, तुमची फीलिंग तुम्हाला इम्प्रूव्ह करता येईल. लवकरच भेटूयात आपण दुसऱ्या लर्निंगसाठी. तोपर्यंत स्वतःच्या मनाची आणि भावनांची भरपूर काळजी घ्या.